नाशिक शहराच्या उत्सव समितीच्या अध्यक्षपदी संतोष भाऊ आयरे यांची निवड झाली. त्या निवडीनंतर चार समितीचे सदस्य, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि सरचिटणीस, खजिनदार असे चार सदस्य आपण सर्वानुमते आणि त्यांच्या निर्णयाने आपण हे चार सदस्य या ठिकाणी नियुक्त केलेत. त्याचबरोबर संतोष भाऊ आयरे यांनी जयंतीच्या पाच लाख एक हजार रुपयाचा या ठिकाणी जयंतीचा जो खर्च आहे त्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती. आणि त्या जबाबदारीतून आज त्यांनी समाजाकडे, समाज सर्व ज्येष्ठ नेते असतील, मार्गदर्शक, त्यांना तो पाच लाख एक हजाराचा चेक या ठिकाणी जमा केलाय. हे समाजाला सांगणं तितकंच गरजेचं होतं. आणि हे जयंतीच्या संदर्भात असणारे जे काही त्यांच्यावाल्या कार्य आहे, जे काम आहे, पावती पुस्तक असेल, परवानगी असतील, जनतेशी संपर्क असेल, नेत्यांशी संपर्क असेल, पदाधिकाऱ्यांशी संपर्क असेल, समाजातील विविध जनमानसातील जे लोकनेते आहेत किंवा जे सदस्य कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संपर्क, असं काम त्यांचं सचिन नेटरे असतील, आमचे संतोष भाऊ असतील, हे सर्वच मंडळी करतायत. आमचे कांबळे साहेब असतील, साठे साहेब असतील, आमचे मार्गदर्शक शिरसाट साहेब असतील, या सर्वांना सोबत घेऊन ही जयंती मला वाटतं की समाजाच्या बाबतीत निव्वळ समाज म्हणून नाही, तर आपण ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या नाशिक शहरामध्ये राहतो तेथील सर्व जाती धर्म पंथाची जी लोक आहेत, जी अण्णाभाऊंच्या समतेचा विचार, अण्णाभाऊंच्या वंचिताच्या उद्धाराचा विचार घेऊन जी लोक आपल्या बरोबर आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, फुले शाहू महाराजांचा विचार घेऊन जी लोक आपल्या बरोबर आहेत त्या सर्वांना घेऊन या जनतेमध्ये, या जयंतीमध्ये आपल्याला सहभागी करून घ्यायचं आहे. आणि एक प्रबोधनाच्या दृष्टीनं, संघटनेच्या दृष्टीनं, चळवळीच्या दृष्टीनं ही जयंती नाशिकच्या या येत्या समाजकारणात आणि राजकारणामध्ये या ठिकाणी मैलाचा दगड ठरेल. कारण येत्या काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये समाजाला सह समाजावर प्रेम करणाऱ्या सर्व जाती धर्माच्या उमेदवारांना आपण या ठिकाणी साथ द्यायची आहे, त्यांच्याबरोबर राहायचं आहे. संतोष भाऊ आयरे आणि जी समिती आहे उत्सव समिती, त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुमच्या हातून हे सत्कार्य या ठिकाणी घडत आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
अध्यक्ष.